सर्वांना माझा नमस्कार. आणि आपण बघतो आहोत की खरीप दोन हजार चोवीस हा निश्चितच आता सुरू झालेला आहे. शेतकऱ्यांच्या पेरणीचे आणि कृषी उत्पादन आराखडा हा देखील त्यांचा आता अंमलबजावणी सुरू झालेली आहे. यामध्ये आपण विशेष बघतो की महाराष्ट्र राज्याचं कापूस आणि सोयाबीन हे फार महत्त्वाचे दोन नगदी पिकं असून त्याच्या लागवडीच्या संदर्भात आता कृषी विभाग असेल, त्याचप्रमाणे शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपन्या, त्या बियाणे विकणारे कंपन्या, रासायनिक खतं विकणाऱ्या कंपन्या यांची सर्वांची लगबग ही शेतकऱ्यांना माहिती देण्यामध्ये आहे. तर यामध्ये लागवड करत असताना आपण बघतो की मागील जवळपास एक दहा वर्षापासून गुलाबी बोंडअळीचा प्रकोप आणि त्याच्या जीवनक्रमामध्ये खंड आणण्याच्या दृष्टीने कृषी विभाग आणि कृषी विद्यापीठ यांनी आपल्याला निश्चित हा संदेश दिलेला आहे की आपण एक जून नंतरच पूर्व हंगामी कापूस किंवा कोरडवाहू कापसाची लागवड जी आपण चांगला पाऊस पडल्यानंतर करतो, तर हे करणं तितकंच महत्त्वाचं आहे. अजूनही असं लक्षात येतं आहे की जरी बियाणं विक्रीची परवानगी आपल्याला होती, परंतु ते बियाणं एकाच वेळेस विक्रीला व्यवस्थेला अडचण जाईल म्हणून आपण ती घेऊन आपली मशागत आणि पूर्ण त्याचा लेआउट करूनच आपल्याला लागवड करायची आहे. अजूनही माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण पूर्व हंगामीचा अर्थ असा पाणी आहे म्हणून आपण आत्ता लागवड करणं आणि पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस डिग्रीमध्ये आपण लागवड न करणं हे पिकाच्या दृष्टीने आणि गुलाबी बोंडअळीच्या व्यवस्थापनाच्या दृष्टीने योग्य ठरणार आहे. आज जळगाव आणि आपण परिसरामध्ये बघतो आहोत की शेतकरी तातडीने त्याची लागवड करतात. तंत्रज्ञानानुसार हे निश्चित खरे होते की पूर्व हंगामी कापूस हा गुणवत्तापूर्वक आणि जास्त देत होता, परंतु मागील पाच ते सहा वर्षाचा अनुभव असा आहे की गुलाबी बोंडअळीच्या प्रकोपामुळे आपल्याला निश्चितच पूर्व हंगामी कापूस जो पंचवीस मे नंतर आपण शिफारसीत केलं होतं ते आता बदलून एक जून नंतरच लागवड करायची आहे. अजूनही माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे, कारण की बाह्य तापमान आणि जमिनीतलं तापमान हे कमी झालेलं नाही. आता जरी आपण लागवड केली असेल तर त्याचा अनिष्ट परिणाम हा पिकावर होतो, त्याच्या उत्पादनामध्ये कमी येतं आणि आपल्याला अनठाई खर्चाला सामोरं जावं लागतं. आणि म्हणून नियोजनाचा भाग म्हणून आपण कापूस क्षेत्र हे पूर्व हंगामी म्हणजे त्याला बागायत म्हणतो तो एक जून नंतरच लागवड करावी. लागवड करत असताना आपल्याला डिसेंबर अखेर ह्या कापसाचा कालावधी राहील अशाच प्रकारचे वाण घ्यायचे आहेत. वाण निवडत असताना पण एका विशिष्ट वाणावरती न जाता, कारण की पंचेचाळीस ते सेहेचाळीस कंपन्यांना ही राज्याने कृषी विद्यापीठाच्या अनुषंगाने मान्यता दिलेली असते. बी जी टू वाण हे चांगल्या प्रकारचे त्यांचे रेकमेंडेड व्हरायटीज असतात आणि म्हणून एकाच विशिष्ट वाणापेक्षाही मी तर शेतकऱ्यांना सांगेल आपल्या असलेल्या जमिनीचा प्रकार, आपल्याकडे उपलब्ध असलेली साधनसामुग्री, पडणारा पाऊस, कर्ज पुरवठा या सर्वांचा गोष्टी करून आपण एक नियोजन आपण केलं पाहिजे. कोणीतरी एक शेतकरी, विशेष करून मोठा शेतकरी आणि दुकानदार सांगतो म्हणून की जात न लावता माझ्याकडचे असलेली कृषी इकोसिस्टीमचा अभ्यास करून, परिसंस्थेचा अभ्यास करून तसे नाव वाण निवडणं हे हितावह ठरणार आहे. त्याचप्रमाणे गुलाबी बोंडअळीसाठी व्यवस्थापनाचा अंग म्हणून फरदड न ठेवणाऱ्या जातींचाच आपण वापर करायचा आहे, म्हणजे दुबार पीक देखील आपल्याला घेता येईल. आणि विद्यापीठाचा अभ्यास असा सांगतो एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस दिवसामध्ये संकरित वाण देखील आहे, अमेरिकन सुधारित जातीसुद्धा चांगल्या उत्पादन देणाऱ्या आहेत, शाश्वतपणे आपल्याला उत्पन्न देखील मिळणार आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कापसामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं अव्यवस्थापन न करता आपल्याला शिफारसीत वाणांचा म्हणजे एक तर सरळ वाण असतील, देशी वाण असतील, त्याचप्रमाणे एकशे चाळीस ते एकशे पन्नास दिवसाच्या संकरित वाणांचाच वापर करायचा आहे. विद्यापीठाने सांगितलेलं अंतर म्हणजे मग तीन बाय दोन असेल किंवा मग तीन बाय दीड असेल, चार बाय तीन असेल, चार बाय दोन असेल, या फुटावरतीच अंतरावर लागवड करायची आहे, जेणेकरून रोप संख्या देखील मेंटेन राहील. आणि त्याचप्रमाणे या सर्व सलग क्षेत्रामध्ये आम्हाला आंतरपीक घेता येईल का, कडधान्य पिकांचा आम्हाला त्याच्यामध्ये आंतरपीक घेता येईल का, या दृष्टीने आत्ताच नियोजन करून बियाण्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून पुनश्च एकदा मी आवाहन करेल की कापूस जरी आमच्या महाराष्ट्राचा एकदम नगदी पीक आहे, किफायतशीर पीक जरी पद्धती असली पण तरी ती एकरी पीक पद्धती आता सध्याच्या चेंज ऑफ क्लायमेट म्हणजे क्लायमेट रेझिलन्समध्ये बदलत्या हवामानामध्ये फार अनुसरून आपल्याला क्षेत्र वाढ न वाढवता आपल्याला ती कमी कसं करता येईल, उलट हा देखील एक ध्यास करावा. कमी केल्यानंतर मग आपल्याला तृणधान्य क्षेत्रामध्ये, कडधान्य क्षेत्रामध्ये त्याचं परिवर्तन करता येईल का, जेणेकरून जैविक विविधता आणि आपल्या आरोग्य, जमिनीचं आरोग्य आणि आपल्या मानवाचं आरोग्य, पशुपक्षींसाठी सुद्धा या परिसंस्थेमध्ये असलेलं त्यांचं स्थान हे लक्षात धरून आपल्याला जैविक विविधता देखील कशी आणता येईल अशा प्रकारचं नियोजन आता शेतकऱ्यांनी करावं. आणि यासाठी निश्चितच माहितीचा स्रोत आपल्याकडे डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, त्याचप्रमाणे ई कॉमर्स आहे, कृषी विभाग आहे, या सगळ्या माध्यमांचा वापर आपल्याला शेतकऱ्यांनी तितकंच महत्त्वाचं करणं योग्य ठरणार आहे.